नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे ती म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि रात्रीचे साधारण दोन ते अडीच वाजलेले आहेत आणि आपण जो गहू पेरला आहे त्या गव्हाला पाणी देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु गेल्या दोन तासापासून लाईट फॉल्टी दाखवत आहे आणि त्या कारणामुळं आता हे थंडी खूप आहे आणि त्या कारणामुळे या ठिकाणी सुंदर अशी शेकोटी, एक लिंबाचं झाडाचं खोड होतं आणि त्या ठिकाणी सुंदर अशी शे शेकोटी करून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा आनंद घेत आहे. खूप थंडी आहे, आपण बघू शकता. इकडं आता तुम्हाला दिसत नसेल, इकडं आंब्याची बाग आहे. हे आपला ऊस आहे, इकडं स्टार्टर, हे आपला बोर आहे, इथं हा बोर आहे. हे बघा, हे मीटर फॉल्टी दाखवतं हे इथं या ठिकाणी ऑटोमॅटिक आपण स्टार्टर बसवलेला आहे आणि फॉल्टी दाखवत आहे. शेतकऱ्याला ठीक आहे, आपण तर एक कधीमधी असे या ठिकाणी रात्री अपरात्री येतो, परंतु खऱ्या अर्थाने जो शेतकरी राजा आहे, जो जगाचा पोशिंदा आहे, त्याला मात्र ही रात्र पहाट करून हे सगळे कष्ट करावे लागतात, काम करावे लागतात, जेणेकरून जेव्हा आपल्या सर्वांना या ठिकाणी रोजीरोटी मिळते. ही एक विशेष बाब आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खूप कष्ट आहे मित्रांनो. अशा या भयान अंधाऱ्या रात्रीमध्ये ज्यावेळेस शेतकरी एकटा येतो, सध्या बिब बिबट्याचा वावर देखील भरपूर ठिकाणी आहे. त्याचा वावर, बिबट्याचा वावर वावर वाढण्याचं कारण देखील तेच आहे की जंगल हे कमी झालेले आहेत आणि त्यामुळं बिबटे हे लोकवस्तीमध्ये शिरतात आणि शक्यतो ज्या ठिकाणी पाणी आहे, त्यांचं खाद्य आहे किंवा काय म्हणता येईल त्याला, ज्या ठिकाणी त्यांना लपण्यासाठी जागा आहे, अशा सुरक्षित ठिकाणी ते राहण्याचा प्रयत्न करतात. शक्यतो ऊस असं त्यांना क्षेत्र आहे की त्या ठिकाणी ते ऊसामध्ये राहतात आणि सध्याला ऊस तोड चालू आहे आणि त्यामुळे ऊसतोडीमुळे ती जागा रिकामी होते आणि मग ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करण्यासाठी हे जातात. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. शेतकऱ्याची व्यथा.